आपण पाहत आहात sanghsh yan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. टोपमध्ये गणेश मिरवणुकीत अघोरी तांडव नृत्याचा थरार. सार्वजनिक गणेशोत्सव आगमन मिरवणुकीत यंदा टोपकरांनी एक वेगळाच आणि रोमांचक अनुभव घेतला आहे. शहीद भगतसिंग तरुण मंडळ टोप यांच्या वतीने सादर करण्यात आलेल्या भगवान शंकराच्या अघोरी तांडव नृत्याने संपूर्ण मिरवणूक थरारक आणि आकर्षक बनली होती. विशेष म्हणजे यंदा या नृत्यासाठी उज्जैन येथून खास अघोरी कलाकारांना बोलवण्यात आले होते. कलाकारांचे रंगवलेले अघोरी रूप, रौद्र मुखवटे, अंगावर लावलेली राख, भस्म आणि डमरूंच्या गजरात झालेले तांडव पाहण्यासाठी हजारो नागरिक रस्त्यावर जमले होते. गावातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या या मिरवणुकीत डमरू, शंखनाद, फुलांचा वर्षाव आणि गणपती बाप्पा मोरया च्या गजराने वातावरण दुमदुमले होते. नागरिक तांडव नृत्य पाहताना मंत्रमुग्ध झाले. अघोरी नृत्य हे प्रामुख्याने देवीच्या उपासनेत सादर केलं जातं. महाकाली रूप धारण करून सादर केलेल्या नृत्यात रौद्रता, शक्ती, शौर्य आणि देवीची दिव्य ऊर्जा याचे दर्शन घडते. काळा रंग, शस्त्रसज्ज रूप, त्रिशूल, खडंग, जटा, कवटीमाळ अशा प्रतीकांद्वारे महाकालीचे तेज दाखवण्यात आले होते. सर्वांना अचंबित करणारे होते. sanghsh yan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.